काँग्रेसला गळती लागली आहे, अनेक जण काँग्रेस सोडून जात आहेत.
सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस नांदेड शहर महानगरपालिका, नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका, काँग्रेस काँग्रेसला कुठल्याही प्रकारची गळती लागलेली नाही. माझा पहिला तुमच्या प्रश्नाला उत्तर. आणि दुसरी बाब अशी आहे की माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण जो आटापिटा करत आहे तो आटापिटा कुठल्याही आधारावर नसून त्याला जनाधार नाही. स्वतःसाठी त्यांनी स्वतःचे कार्यकर्ते जे आहेत, जे काँग्रेसवासी आहेत, त्यांनी अगोदर काँग्रेसमध्ये गेले स्वतःचे पाप धुण्यासाठी, स्वतःचे पाप धुत आहेत आणि स्वतःचं आणखी पाप धुण्यासाठी त्यांचा केविलवाना प्रयत्न चालू आहे. आणि हा केविलवाना प्रयत्न जो करण्याचा प्रयत्न करत आहेत तर मला त्यांची फार मोठी म्हणजे असं त्यांची दया यायली अशोक चव्हाणांची की बाबा किती जणांचं तुम्ही भविष्य उद्ध्वस्त करणार. अरे तुम्ही जुन्या लोकांना जे निष्ठावंत कार्यकर्ते होते काँग्रेसच्या त्यांना तुम्ही वेगवेगळे आमिष दाखवून किंवा वेगवेगळे प्रलोभनं दाखवून किंवा कुठल्या तरी याचा दबाव टाकून, दबावतंत्राचा वापर टाकून तुम्ही जर त्यांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करत असाल तर मला वाटते अशोकराव चव्हाणांचा हा प्रयत्न अतिशय अतिशय असा घृणास्पद आहे. आणि तुमच्यामध्ये स्वबळ, स्वतःची जी स्वतःला तुम्ही मराठवाड्याचे नेते म्हणता, महाराष्ट्राचे नेते म्हणता, हे नेतृत्वाची ताकद अशोकराव चव्हाणमध्ये आता या निवडणुकीमध्ये दिसून येत नाही. त्याच्यामुळं त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मला सांगा, आज भाजपामध्ये ते आहेत, परंतु भाजपामध्ये जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत ते सुद्धा परेशान आहेत त्यांच्यामुळं. अरे मला सांगा, तुम्ही काँग्रेसचे लोक फुटायलेत कुठून? काँग्रेसचे लोक फुटत नाहीत. जे निष्ठावंत आहेत, ज्यांना वॉशिंग मशीनमध्ये धुलाई करायची आहे असेच लोक फुटायलेत, ज्यांना आपला स्वार्थ आहे असेच लोक फुटायलेत. जे पक्के काँग्रेसवादी आहेत ते कुठेही फुटत नाहीत, कुठं जाणार नाहीत आणि त्यांच्या ते जाणारही नाहीत. आणि किती जरी आमिष दाखवले अशोकरावांनी तरी ते लोक पक्ष सोडून जाणार नाहीत. आणि हा जो केविलवाना जो प्रयत्न करत अशोकराव, हे स्वतःचं जे जे नेतृत्व होतं महाराष्ट्राला दाखवण्याचं ते त्यांनी भाजपमध्ये जाऊन संपवलेलं आहे. तर मला त्यांची क्यू यायली की अशोकराव चव्हाणांनी यापुढं तरी असं याला घेऊन जाणे, त्याला घेऊन जाणे किंवा याला जबरदस्ती करणे, हा जो एकदम नीच दर्जाचा जो प्रयत्न चालू आहे तो नीच दर्जाचा प्रयत्न सोडून टाकावा. आणि विनाकारण त्या एम I एमच्या लोकांनासुद्धा टार्गेट केलं त्यांनी. त्या एम I एमचे लोकंसुद्धा ते चांगले जुने लोकं होते. आता त्याच्यामध्ये यांचे काँग्रेस पाठवल्यामुळं एम I एममध्ये आज परिस्थिती एकदम अविश्व अविश्वसनीय झाली, विश्वास बसेनासा झाला की एम I am पक्षाला सुद्धा त्यांनी वाट लावून टाकली.
आज तुम्हाला सांगतो, मुस्लिम समाज हा काँग्रेसच्या पाठीशी आहे, पाठीशी होता. मुस्लिम समाजाने अब्दुल सत्तार यांना अतिशय मोठ्या प्रमाणावर, भरपूर प्रमाणावर मतदान दिलं, त्यांचा निसटता पराभव झाला, हेच सुद्धा त्याचं द्योतक आहे. आणि किती जरी अशोकराव चव्हाणांनी जरी प्रयत्न केले की बाबा एम आय एमला पाठी हाताशी धरून, परंतु तसं काही होणार नाही. आणि हे जे बागडबिल्ले आहेत चार पाच जण, त्यांना जे अशोकराव चव्हाण जे हाताशी धरत आहेत त्या बागडबिल्ल्यामुळे काँग्रेसचं काही होणार नाही. सर्व लोक या मोदीच्या राजाला, या भाजपच्या त्रासाला कंटाळलेले आहेत. सगळ्यांना माहीत आहे की येणाऱ्या काळामध्ये आपला सगळा सत्यानाश होणार आहे. आणि हे लोक स्वतःच्या स्वार्थासाठी आणि नांदेड शहराच्या जे भूखंड आहेत, महानगरपालिकेचे भूखंड आहेत, ते गिळंकृत करण्याचा प्रयत्न करत आहेत. यापूर्वीसुद्धा अशोकराव चव्हाणांनी काय केलं मला सांगा तुम्ही. अरे अशोकराव चव्हाणांनी तुम्ही एक काम सांगा की नांदेडच्या महानगरपालिकेच्या नागरिकांसाठी काहीतरी केलेलं आहे, एक काम दाखवून द्या तुम्ही की मी खरं मानतो तुम्हाला, जे म्हणलं ते करतो मी तुम्ही. मी एक त्या का कुठला कार्यकर्ता असेल भाजपचा किंवा अशोकराव समा चव्हाणांचा जवळचा समर्थक असेल, त्याला माझा प्रश्न आहे आणि त्याला आव्हान आहे की त्यानं एक नांदेड शहरामध्ये कुठलं तरी असं चांगलं जे समाजासाठी, व्यक्तीसाठी, नागरिकासाठी, वृद्धासाठी, विद्यार्थ्यासाठी, आरोग्यासाठी आणि विविध गोष्टीसाठी त्यांनी सकारात्मक काम केलेलं आहे असं दाखवून द्या. मी खरंच जे म्हणाल ते करायला तयार आहे. मीच नाही, आमचा पूर्ण काँग्रेस पक्ष करायला तयार आहे. परंतु अशा एकदम खोट्या गोष्टी पसरून, विनाकारण लोकांना त्रास देऊन, विनाकारण लोकांना ब्लॅकमेल करून किंवा विनाकारण लोकांची मनधरणी करून किंवा विनाकारण लोकांना इमोशनल ब्लॅकमेल करून हा जो पायंडा जो अशोक अशोकरावांनी सुरू केलेला आहे तो फार केविलवाना आहे. आणि अशोकराव चव्हाणांची मला क्यू यायली की त्यांनी जे हे प प्रकार सुरू केलेला आहे तो त्यांनी थांबवावा आणि त्यांनी स्वतः आत्मपरीक्षण करावं की नांदेड शहरामध्ये माझी अवकात काय राहिलेली आहे. बस, धन्यवाद.